आज मैदान चालू आहे मायणी या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये आत्ता 30 गट पळून झालेत आणि ते 30 गटामध्ये कोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला बघूया. आणि मैदान हे आहे एक बैल एक दुसरा असं मैदान आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक 1चा निकाल. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामधील बकासूरची कॉपी असलेला हा छोटा बकासूर पळाला फलटणकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला मायणीकरांचा चिक्या. चिक्या आणि छोटा बकासूरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सिद्धेश्वर किरोली यांचा लक्ष पळाला आणि त्या लक्षासोबत पळाला वाटेगावकरांचा फायर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 3चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी साखरवडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला वडूजकरांचा वादळ. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शिव शंभू या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी जोडी पळाली पाचुंबरेकरांची. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी असतकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मादळमोठीकरांचा शिकरा पळाला आणि सिद्धेश्वर कुरोलीकरांचा डमरू पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 7चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गारळेवाडीकरांचा चंदर आणि सरकार ग्रुप पेडगाव यांचा रेहमान पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अनबलवाडीकरांचा भीमा आणि फौजी. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 9चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मायणीचा मस्तान पळाला आणि आंबावडेकरांचा जागवार. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 10चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी बबलू चाचा यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला चेंडू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चित्तर आणि व्हाईट गोल्ड ही गाडी सुंदर अशी घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर तसेच देवकरवाडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, परंतु गाडीवरती थोडंसं ऑब्जेक्शन आलेलं आहे, बघूया. गट क्रमांक 13चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी लक्षा आणि बादल. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पिस्टन शेट या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी चितळी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी इस्लामपूरकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 17चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी वादळ आणि बाबा ही गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मानगरकरांचं वादळ आहे बरं का हे. गट क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सरकार आणि देवा. देवा जो बैल आहे ते आत्ता हे समालोचक या बैलगाडा क्षेत्रामध्ये जे ताते आहेत त्यांचा जो आहे तो देवा आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र, परंतु ऑब्जेक्शन या सुद्धा गाडीवरती आलेलं आहे. खूप बघूया काय होतंय. गट क्रमांक 19चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चितळीकरांचा वॉन्टेड आणि सातारा रोडकरांचा हरण्या सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 20चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी एक मोठी या बैलगाडी क्षेत्रातलं मोठं नाव हिंद केसरी रायफल पळाला आज शिरसोडीकरांचा. खूप साऱ्या शुभेच्छा या शिरसोडीकरांच्या रायफलला. तो आज खूप दिवसांनी पळाला आणि गुलाला आज मिळवलं. बघूया काय होतंय. गट क्रमांक 21चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सातारा एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वाळुंजकरांचा पैलवान. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 22चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चिपळूणकरांचा राम पळाला आणि त्याच्यासोबत सासवडकरांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वैभव गुरु चितळी यांचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. वाळुंजकरांचा सर्जा पळाला. गट क्रमांक 24चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्युनियर बलमा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गारळेवाडीकरांचा सर्जा. सुंदर अशी सेमीसाठी पात्र. 25चा निकाल आहे. गट क्रमांक तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी राजा आणि वजीर सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 26चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी रेटरेकरांचा सावकर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कचरेवाडीकरांचा चिंगा. सुंदर अशी गाडी. एक सामना निकाल म्हणताच येणार नाही, कारण की कॉकटेल पळाला होता, कारण कॉकटेल सोबत जो बैल पळाला काय कमी पळाला लय. कॉकटेलची गटाला खूप बेकार हार झाली, कारण की खूप मध्येच राहिला कॉकटेलला, एवढं स्पीड लागलं नाही. गट क्रमांक 27चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ही जिंकलेली आहे. गट क्रमांक 28चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रायफल आणि लाडू सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 29चा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी प्रतीक्षा पाटील या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 30चा निकाल पेंडिंग आहे. हे होते 1 ते 30चे निकाल. धन्यवाद.